नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून देत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या घरामध्ये जर आपले मुलं शिकत असतील तर अशा व्यक्तींसाठी, अशा कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने वर्धापन दिनानिमित्त पदवीपूर्व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी प्रश्नमंजुषा स्पर्धेची घोषणा केलेली आहे. विजेत्या विद्यार्थ्याला बँकेकडून 10 लाख रुपयाचं रोख बक्षीस दिलं जाणार आहे. RBI 90 quiz या नावाने या स्पर्धेचा इतिहास, अर्थशास्त्र, चालू घडामोडी अशा अनेक विषयामधून सामान्य ज्ञानाचे प्रश्न विचारले जातील. इच्छुक विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी 17 सप्टेंबरपर्यंत अर्ज करू शकतात. देशात 19 ते 21 सप्टेंबर या काळात ही स्पर्धा आयोजित केली जाणार आहे. RBI90quiz.in student register या वेबसाईटवरती जाऊन नोंदणी करू शकता. द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांना 8 लाख रुपयाचं रोख पारितोषिक देण्यात येणार आहे आणि तृतीय पारितोषिक पटकावणाऱ्याला 6 लाख रुपयाचं रोख पारितोषिक देण्यात येणार आहे. संपूर्ण माहिती तुम्ही वेबसाईटवरती अपलोड केल्यानंतर या क्विज कॉन्टेस्टमध्ये भाग घेऊ शकता. देशातील कोणत्याही मान्यताप्राप्त महाविद्यालयातून पदवीचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी संधी प्राप्त होणार आहे. उमेदवाराचे वय 1 सप्टेंबर 2024पर्यंत 25 वर्षापेक्षा जास्त नसावे, म्हणजे उमेदवाराचा जन्म 1 सप्टेंबर 1999 रोजी किंवा त्यानंतर झालेला असावा. एका महाविद्यालयातून अनेक संघातून विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. महत्त्वाचे म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँकेचे कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकत नाहीत. याशिवाय RBI संलग्न एजन्सीचे कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय देखील या प्रश्नमंजुषामध्ये सहभागी होऊ शकत नाहीत. या प्रश्नमंजुषामध्ये एकूण चार टप्पे असतील. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी 25 सेकंदाचा कालावधी असेल. सर्व प्रश्न ऑब्जेक्टिव्ह स्वरूपामध्ये असतील, म्हणजे चार पर्यायामधून एक योग्य उत्तर निवडावं लागेल. प्रत्येक बरोबर उत्तरासाठी एक मार्क मिळेल. चुकीच्या उत्तरासाठी कोणतेही गुण कापले जाणार नाही किंवा दोन अधिक संघाचे मिळून दोन किंवा अधिक संघाचे समान गुण असल्यास RBI 90 quiz contest पूर्ण करण्यासाठी कमीत कमी वेळ घेणाऱ्या संघाला विजेता घोषित करणार आहे. त्याच्यामुळं एखाद्या संघटित दृष्टीहीन विद्यार्थी असल्यास त्यांना लागणारा प्रत्यक्ष निम्मा वेळ होईल. त्यानंतर बरोबरी राहिल्यास RBI 90 quiz प्रश्न मंजुषामध्ये बरोबर उत्तर दिल्या कठीण प्रश्नांच्या संख्येवर आधारित योग्य निर्णय घेतला जाईल. तरीही बरोबरी राहिल्यास RBI 90 क्विजमधील कठीण प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी लागणारा वेळ लक्षात घेऊन निर्णय दिला जाणार आहे. त्याच्यामुळे जे काही पदवीधारक विद्यार्थी आहेत त्यांना रिझर्व्ह बँकेतर्फे 10 लाख रुपयाचं रोख बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही पदवी शिक्षण घेत आहेत किंवा पदवी पूर्ण झालेत किंवा 1 सप्टेंबर 1999च्या नंतर त्यांची जन्मतारीख असेल, तर अशा विद्यार्थ्यांना या कॉन्टेस्टमध्ये भाग घेऊ शकता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.